पैलवान मोनीश चौधरी, पैलवान मोनीश चौधरी आपल्या दोघांच्या मध्ये होत असलेली कुस्ती आणि कुस्ती होण्यासाठी सन्माननीय श्री श्रीधर आजगेकर साहेब, सन्माननीय श्री संतोष गुरव साहेब आणि सन्माननीय श्री जनार्दन मांगले साहेब या ठिकाणी मैदानामध्ये उपस्थित. मी श्री आदेश सावंत आपला सर्व कोल्हापूर आणि या ठिकाणी उपस्थित सर्वांना आवाहन करतो की माझं चालू असलेलं हॉटेल मी नवीन जागेमध्ये स्थलांतरित करतो आणि त्या ठिकाणी तुम्हाला कोल्हापुरी जेवणाबरोबरच चंपारण विशेष अशा बिहारच्या डिशचा आस्वाद घेता होईल आणि हे आस्वाद याचा तेवढ्याच शक्तीनं. आणि आता या ठिकाणी पाटीलाच पकड करून सिंगल पलटी मारण्याच्या प्रयत्नात दोन्ही मल्ल आहेत. बघूया कुणाला यश येतंय ते. उचलून पलटी करण्याचा प्रयत्नात आहेत, पण ते याच्यामध्ये मला वाटत नाही. अरे त्याच्यामध्ये जबरदस्त आवळा मारून आवळा डाव टाकून या ठिकाणी चितपट केलेलं ते देवेश पवार पुणे यांनी. देवेश पवार पुणे आवळा डाव टाकून या ठिकाणी पैलवानाला चितपट केलेला आहे.
त्यांचा सत्कार, यांच्याचा सन्मान चिन्ह आणि सत्कार देण्यासाठी प्रतिष्ठानच्या या कोल्हापूर महोत्सवाचा केंद्रबिंदू असलेले प्रदीप चौगुले यांना मी विनंती करतोय की ही ट्रॉफी त्यांनी द्यायची आहे. आणि यावेळी आपलं गाणं वाजेल वाटलं तर या तुम्ही.
तानाजी भाऊ, आपण दोघा
कदाचित खटावकर साहेबांनी सगळं बंद केलेलं आहे.
विजेते पैलवान देवेश पवार पिवळ्या जांगेमध्ये या ठिकाणी आहेत. मानाची ट्रॉफी त्यांना या ठिकाणी वितरित करतायत सन्माननीय क्रियाशील सदस्य श्री प्रदीप चौगुले साहेब, श्री दिलबा गोते साहेब आणि श्री तानाजी.